पालघर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला हा खूपच टाईम कन्झ्युमिंग प्रश्न आहे, पण आपण ह्याला पहिले समजून घेणार आहोत आणि नंतर सोडवणार आहोत. तर बघा काय गणित दिलेलं आहे. एका पोलीस बटालियनमध्ये एका सेक्शनला नऊ जवान आहेत. तीन सेक्शन मिळून एक प्लाटून व तीन प्लाटून मिळून एक कंपनी तयार होते. त्या बटालियनमध्ये एकूण सहा कंपन्या आहेत. प्रत्येक प्लाटूनला जवानांच्या व्यतिरिक्त एक देखरेख अधिकारी आहे. प्रत्येक कंपनीला एक कमांडर आहे. एका दिवशी बटालियन कमांडर समोर बटालियन कमांडर समोर एकूण किती जण उभे असतील असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, पहिले आपल्याला काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊ. म्हणजे पहिले सेक्शन दिलेलं आहे, तर लिहूया आपण. सगळ्यात छोटा युनिट आहे सेक्शन. समजा सेक्शन आहे किती जवानांसाठी? नऊ जवानांसाठी. प्लाटून, प्लाटून कसं आहे तर प्लाटूनमध्ये बघितलं तर तीन सेक्शन मिळतात. म्हणजेच काय, तीन सेक्शन मिळून एक प्लाटून होतोय. म्हणजे टोटल किती जवान त्याच्यामध्ये असतील तर आपण जर जवान काउंट केले प्ल एका प्लाटूनमध्ये एका प्लाटूनमध्ये तीन सेक्शन, एका प्लाटूनमध्ये तीन सेक्शन आहेत आणि एका सेक्शनमध्ये नऊ आहेत. नऊ त्रिक सत्तावीस किंवा डायरेक्टच तुम्ही इथे नऊ त्रिक सत्तावीस केलं तरी चालेल. तर इथे एका प्लाटूनमध्ये सत्तावीस जवान आहे आणि नंतर काय आहे, तीन प्लाटून मिळून एक कंपनी होते. मग कंपनी जर आपण घेतली तर कंपनी कसे होते, तीन प्लाटून मिळून. मग प्लाटून, एका प्लाटूनमध्ये किती जवान आहेत, सत्तावीस. मग तीन प्लाटून जर भेटले तर सत्तावीस प्लस सत्तावीस प्लस सत्तावीस म्हणजे असे तीन प्लाटून भेटतील. त्यावेळेस एक कंपनी तयार होणार आहे. आणि एका कंपनीत किती मेंबर्स असतील तर तुम्ही इथे म्हणू शकता की तीन सेक्शन मिळून एक प्लाटून तयार होतो. तर नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस तीन प्लाटून मिळून जर एक कंपनी तयार होते किंवा यांची बेरीज करू शकता नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस अधिक सत्तावीस अधिक सत्तावीस म्हणजेच किती येतील, एक्क्याऐंशी किंवा सत्तावीस गुणीला तीन म्हणजे तीन प्लाटून मिळून एक कंपनी तयार होते. मग सत्तावीस गुणीला तीन, तर एका कंपनीमध्ये जर विचार करायला गेलं तर किती जवान असणार आहे, तर एका कंपनीमध्ये एक्क्याऐंशी जवान असणार आहे. पण बटालियनमध्ये काय आहे बघा, ए बटालियनमध्ये एकूण सहा कंपन्या आहेत. बटालियन बटालियनमध्ये किती कंपन्या आहेत, सहा.
असं प्रत्येक वेळेस काढायची गरज नाही आहे, फक्त मी तुम्हाला समजावं म्हणून काढून दाखवत आहे की एक बटालियन आहे, त्याच्यामध्ये सहा काय आहेत कंपनी, सहा कंपनी, एक बटालियन बरोबर सहा कंपनी. म्हणजे तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट याला सहाने गुणाकार करू शकता, एक्क्याऐंशी गुणिला सहा, किंवा प्रत्येकामध्ये एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी. हे काय आहेत, प्रत्येक कंपनी आहेत. ह्याच्यामध्ये काय आहे, प्रत्येक प्लाटून आहेत आणि ह्याच्यामध्ये काय आहे, प्रत्येक सेक्शन आहेत. बघा काय दिलेलं आहे, एक्क्याऐंशी गुणिला सहा, एक्क्याऐंशी गुणिला सहा करूया, एक्क्याऐंशी गुणिला सहा, सहा एक सहा, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे शहाऐंशी एवढे जवान असणार आहेत कधी, एका बटालियन समोर. आता आपल्याला कळालं आहे की एका बटालियनमध्ये सहा कंपन्या आहेत आणि एका बटालियन समोर, एका बटालियनमध्ये जवान किती झाले, जवान जवान किती आले, चारशे शहाऐंशी. ठीक आहे, ऑप्शन चारशे शहाऐंशी आहे, पण हा उत्तर चुकीचा आहे. कारण काय आहे बघा, प्रत्येक प्लाटूनला जवानांच्या व्यतिरिक्त एक देखरेख अधिकारी आहे. सध्या प्लाटूनचं काढूया, प्रत्येक कंपनीला एक कमांडर आहे. आता कंपन्या किती आहेत, तर सहा कंपन्या आहेत. किती कंपन्या आहेत एका बटालियनमध्ये, सहा. मग प्रत्येक बटा प्रत्येक कंपनीला एक कमांडर आहे. मग ह्या बटालियन कमांडर समोर प्रत्येक कंपनीचा एक एक कमांडर असणार आहे, म्हणजे एकूण सहा कमांडर असणार आहे. तर काय विचारलेलं आहे पुढे, तर प्रत्येक प्लाटूनला जवानांच्या व्यतिरिक्त एक देखरेख अधिकारी आहे. प्लाटूनला, प्रत्येक प्लाटूनला. आता एका कंपनीमध्ये तीन प्लाटून आहेत, एका कंपनीत तीन प्लाटून आहे. अशा किती कंपन्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे ह्याच्यात तीन प्लाटून आहे, ह्याच्यामध्ये तीन प्लाटून आहे, ह्याच्यामध्ये तीन प्लाटून आहे, ह्याच्यामध्ये तीन प्लाटून आहे, ह्याच्यामध्ये तीन प्लाटून आहे. मग प्रत्येक प्लाटूनला म्हणजे हे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा. डायरेक्ट अठरा काय येणार आहे, अठरा, म्हणजे कारण की प्रत्येक प्लाटूनला एक देखरेख अधिकारी आहे जवानांच्या व्यतिरिक्त. तर हा झाला प्लाटूनचा हे कमांडर कशाचे, हे सहा काय आहेत, कंपनी कमांडर. तर अठरा काय आहेत, अठरा तुमचे आहेत प्लाटूनला देखरेख अधिकारी. तर एवढे जे टोटल लोक आहेत, हे टोटल लोक किती आहेत, बटालियन कमांडर सोडून, म्हणजे बटालियन कमांडर समोर एवढे लोक असणार आहे. एका बटालियन कमांडर समोर एवढे लोक असणार आहेत. किती, आठ आणि सहा, सहा आणि सहा बारा आणि आठ वीस, हातचे आले दोन, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, म्हणजे किती अधिकारी असणार आहे त्यामुळे सॉरी टोटल किती किती जण एकूण उभे असणार आहेत त्याच्यासमोर बटालियन कमांडरसोबत, तर पाचशे दहा. जर त्यांनी विचारलं असतं एक बटालियन कमांडर आहे आणि एकूण किती लोक त्या बटालियनमध्ये आहे, तर त्या बटालियन कमांडर पकडून पाचशे अकरा झाले असते. तर आपलं उत्तर काय असायला पाहिजे? पाचशे दहा. जर तुमचे काही डाऊट असतील आणि माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा टेलिग्राम ग्रुपचा, तर ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचू शकता. आणि जर कुणाला आपल्या यूट्यूब चॅनलची फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप हवी असेल तर ती मात्र फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.